वाशिम जिल्ह्यातील मालेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतचे दस्तऐवज हे गेल्या 3 वर्षापासून जमा न करणाऱ्या 6 ग्रामसेवकांच्या अटकेचे आदेश जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी दिल्यानं 3 ग्रामसेवकांना अटक करण्यात आली असून त्यांची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे. तर 3 ग्रामसेवक फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतचे दस्तऐवज गेल्या 3 वर्षापासून जमा न करणाऱ्या 6 ग्रामसेवकांच्या अटकेचे आदेश जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी दिल्यानं 3 ग्रामसेवकांना अटक करण्यात आली असून त्यांची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे. तर 3 नगरसेवक फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. 25 ग्रामसेवकांवर अटकेची टांगती तलवार असल्याची गोपनीय माहिती प्रत झाली आहे. मालेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मेडशी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी अशोक साठी, दुबलवेल येथील ग्रामसेवक SM Kamble, Zodgaon बुद्रुकचे ग्रामसेवक HH Ambhore यांच्यासह 6 ग्रामसेवकांनी 3 वर्षापासून ग्रामपंचायतचे दस्तऐवज मालेगाव पंचायत समितीला जमा न केल्यानं विविध निधी विनियोगाचा हिशोब लागत नव्हता. मालेगाव गटविकास अधिकाऱ्यांनी 3 वर्षापासून 6ही ग्रामसेवकांना वेळोवेळी नोटीस आणि स्मरणपत्र देऊनही ग्रामसेवकांनी दस्तऐवज जमा केले नाही. मालेगाव गटविकास अधिकारी यांनी या प्रकरणी वाशिम जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश पाटील यांच्याकडे पाठवले. सीईओने दस्तऐवज जमा करण्याची नोटीस बजावूनही 6 ग्रामसेवकांनी दस्तऐवज जमा न केल्यानं सीईओने सरळ या प्रकरणाचा अहवाल जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांच्याकडे पाठवला. जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाला या 6 ग्रामसेवकांनी केराची टोपली दाखवली. जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी 6 ग्रामसेवकांवर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 179 नुसार कारागृहात रवानगी करण्याचे आदेश दिले. वाशिम जिल्ह्यात जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश पाटील यांनी धडक कारवाई करत जिल्ह्यात विकास कामांना गती दिली आहे. राजकारणी नेत्यांची मात्र हवा आता टाईट झाली आहे. प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news, Washim.